आयुष्याचा काही भरोसा नाही हे मी आता म्हणजे खूप जवळून पाहिलं, त्यामुळे सांगते. तर शनिवारी वडिलांनी गाडीची पूजा केली आई वडिलांच्या हाताने आणि गुरुवारी असं झालं, म्हणजे आमचं आयुष्य सर्व उलटून गेलं. आणि जो माझा आधार होता, माझ्या पाठीमागे खंबीर उभे होते, ते माझे वडील आज नाहीसे झाले. म्हणजे आज
आई.
मुलीच्या आयुष्यामध्ये वडिलांची जागा कोणीच भरून काढू शकणार नाही, कारण की वडील अशी एकमेव व्यक्ती असते जी मुलीच्या जन्मापासनं ते मुलीच्या लग्नापर्यंत आणि लग्न झाल्याच्या नंतरही जे काही करतात ते मुलीसाठी, मुलासाठी. आईचं कसं, आई म्हणजे आईचं दिसतं असतं, पण वडिलांची असं खूप, माझ्यासाठी तरी माझे वडील माझा भक्कम असा आधार होते. कारण की 17 वर्षाखाली, आत्ता मला ड्युटीला लागून 17 वर्ष झालेत आणि 17 वर्षापूर्वी जे गावातून तुम्हाला याच्या अगोदर मी एक ब्लॉग टाकला होता की खेड्यागावामध्ये कसं असते मुलीला शिक्षणाला ठेवायला, किती लोक काय काय बोलतात, हिला कशाला ठेवलं, किंवा बाहेर चांगलं म्हणजे बाहेर शिक्षण काय गरज आहे मुलीची, लग्न करून टाका, असे भरपूर लोक असे बोलणारे असतात. पण माझ्या वडिलांनी तेव्हा कोणाचं न ऐकता माझी म्हणजे माझ्या पाठीशी भक्कम उभे राहिले आणि ते तेव्हा उभे राहिले माझ्यासोबत, पोलीस भरतीसाठी ते आले आणि त्यांच्यामुळंच आज मी इथं आहे. तरी पण मी म्हणजे माझ्या आईसाठी, भावासाठी, आईनी काल रविवारी परत मी आईकडं गावाकडे गेलते आणि आईसाठी एकच ठरवलं, डोळ्यातून पाणी काढायचं नाही. जेही आता करायचं ते आपल्या आईसाठी, भावासाठी. आणि तुम्ही म्हटलात तसे भरपूर तुमच्या कमेंट पण होत्या की मॅडम मुलींकडे लक्ष द्या, साहेबांकडे लक्ष द्या आणि स्वतःकडे पण लक्ष द्या. तर आता फक्त वडिलांच्या ज्या आठवणी आहेत त्या आठवणी जतन करून ठेवणार आणि त्यांचा जसा मला आधार होता, माझ्या पाठीशी ते खंबीर उभे होते. तर त्या अगोदर तुम्हाला वडिलांचा शेवटचा विडिओ जो आहे तो मी यामध्ये दाखवते. तर पाहू शकता, म्हणजे ठणठणीत असलेले माझे वडील शनिवारी गाडीची पूजा केली आणि गुरुवारी त्यांना देवाज्ञा झाली, अटॅक आला.
वडील हे माझ्यासाठी माझे दैवत, माझा आधार, माझं सर्व काही माझे वडील आणि माझी आई होती. माझ्या जेवढ्याही आनंदाच्या, दुःखाच्या क्षणात ते माझे म्हणजे खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे राहायचे. आणि गाडीची पूजा करायलाही साहेब पण आणि मी पण म्हटलो की आईच्या आणि भाऊच्या हाताने म्हणजे पप्पाच्या हातानेच पूजा करायची. आम्ही यशवाडीला गेलो, तिथं आईला आणि भाऊला बोलवून घेतलं आणि वडिलाला मी पप्पा, भाऊ म्हणते. आणि म्हणजे त्या दिवशी शनिवार होता आणि शनिवारी पाहू शकता तुम्ही किती आनंदाचं वातावरण होतं आमच्याकडं. आणि दोघांनी गाडीची पूजा केली आणि वडिलांच्या चेहऱ्यावरचं समाधान खूप म्हणजे मला असं छान वाटत होतं. माझं एक स्वप्न पूर्ण झालं, गाडी मी घेतली आणि गाडीची पूजा माझे आईवडील करतायत. माझ्या चेहऱ्यावरची स्माईल अशी कायम होती, असं बिलकुलच चेहरा माझा असं म्हणजे समाधान जे असतं ते पूर्ण होतं. मला असं वाटत होतं मी पूर्ण माझं जे काही आहे ते माझे आईवडील आणि त्यांच्या हाताने माझी पूजा झाली. आणि खरंच साहेबांची पण इच्छा होती आईच्या आणि भाऊच्या हाताने गाडीची पूजा करावी आणि ती केली. आणि काय माहिती म्हणजे हा व्हिडिओ आणि ही पूजा त्यांच्या आयुष्यामधली शेवटची पूजा ठरेल. आणि विशेष त्या दिवशी ताईला पण बोलवून घेतलं मी. अक्षय तर आमच्यासोबतच आलता आणि म्हणजे ताई, मी, अक्षय, ज्ञानू, फक्त इथं किसू आणि दादा नव्हता. तर म्हणजे वडील असं एकमेव व्यक्ती असतात की ते मुलीच्या सोबत उभे असल्या मुलीला जो आधार असतो तो फक्त एक मुलगीच सांगू शकते. आणि माझे वडील कायम माझ्यासोबत असायचे आणि ते होते म्हणूनच मी आज इथपर्यंत आले. हे मी कधीही केव्हाही सांगते, कारण की वडील आहेत तर सर्व काही असतं. आणि वडिलांची गाडीची पूजा केल्याच्या नंतर साहेब पण म्हणे, तुम्ही सर्व थांबा, मी तुमचा फोटो काढतो. आणि त्याच्यानंतर वडिलांना गाडीची पूजा झाल्याच्या नंतर पेढा दिला आणि हा शेवटचा हात त्यांचा माझ्या पाठीवर आशीर्वादाचा ठरला, कारण की हीच भेट आमची शेवटची झाली. त्यानंतर शौर्यासोबत गाडीमध्ये त्यांनी फोटो काढले.
खरंच I miss you पप्पा. वडिलांना म्हणजे खूप असा माझा अभिमान होता आणि त्यांना म्हणजे त्यांचे मुलांनी किंवा मुलींनी काही वाहन घेतलं किंवा गाडी घेतली, घर बांधलं, तर त्यांच्या एवढा आनंद मला तरी वाटत नाही की जगामध्ये कोणाला होत असेल, जेवढा आईवडिलाला होतोय ते. तर त्या दिवशी ही वडील खूप खुश होते गाडी पाहून. तुम्ही पाहिलंच व्हिडिओमध्ये, त्यांनी म्हणजे पूजा केली, त्याच्यानंतर शौर्यासोबत फोटोज काढले. तर असे माझे वडील म्हणजे आता कधी माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये दिसणार नाही आहेत. आणि माझ्या ते हा लास्टचा म्हणजे हे झाला की त्यांनी माझ्या आशीर्वाद देऊन पाठीवर हात ठेवला. याच्यानंतर त्यांचा हात माझ्या पाठीवर, वरतून आशीर्वाद राहील पण हात पाठीवर राहणार नाही, कारण की तो हातच देवाने देवाघरी घेऊन गेले. पण माझ्या वडिलांची म्हणजे 17 वर्षापूर्वी त्यांनी माझ्यासाठी लढले, म्हणजे कोण काय म्हणतं त्याकडे लक्ष नाही दिलं आणि मला पोलीस भरतीसाठी सकाळी म्हणजे मी गावामध्ये विचार करा, सकाळी रनिंग करणार, पळणार, तर गावातले लोक काय काय पळायली लागते का असं तसं भरपूर बोलायचे. पण माझे वडील बिलकुल मला म्हणायचे, बेटा कोणाकडे लक्ष नाही द्यायचं, तुला पोलीस भरतीमध्ये व्हायचं आहे ना तर बिलकुल तू कोणाकडे लक्ष नाही द्यायचं आणि तू तुझं स्वप्न आणि तुझ्या स्वप्नामध्येच माझं स्वप्न आहे, तर ते स्वप्न पूर्ण कर. आणि त्यांच्या आशीर्वादाने मी म्हणजे कोणाकडे लक्ष न देता आणि हे करता लगेचच पोलीस भरतीचा फॉर्म भरला. सोबत वडील होते, जाऊन फॉर्म भरल्याच्या नंतर भरती चालू झाली. दररोज सकाळी वडील माझ्यासोबत यायचे ग्राउंडवर, तिथं माझी भरती मी मध्ये जायचे आणि परभणीला माझी भरती होती तर बाहेर ते शनी मंदिर आहे तर तिथे त्या भिंतीवर बसायची माझी वाट पाहत की भरती झाली की लेकरू बाहेर येईल आणि बाहेर आले की जायचे. पहिल्यांदा ग्राउंड झालं, म्हणजे कागदपत्र चेक केले, सिलेक्ट झाले, ग्राउंड झालं, सिलेक्ट झाले आणि रोज आमचं असंच यायचं जायचं चालू राहायचं. तारीख द्यायचे ते त्या तारखेला जायचं. आणि मग लेखी परीक्षा झाली. लेखी परीक्षामध्ये पण मार्क्स चांगले आले आणि आम्ही गेटमध्ये मी आणि माझे वडील गेले की समोरून एक म्हणजे अजून म्हणतात ना ते आठवतात गोष्टी, एक समोरून म्हणजे तिथलेच काका आले आणि त्यांनी म्हणे, देशमुख म्हणे, तुमची मुलगी लागली. तर वडिलांच्या डोळ्यामध्ये जे आनंद अश्रू आले ते मी आत्ता पण म्हणजे त्यांचा चेहरा अजून माझ्या चेहऱ्याचा जाऊ शकत नाही, कारण की वडिलांना जी खुशी झाली ती मी शब्दात पण सांगू शकत नाही. तर त्यांनी म्हणे, बेटा खूप छान झालं म्हणे, तू तुझं स्वप्न पूर्ण केलं आणि तुझ्यामुळे माझं पण नाव आज कोणी पण म्हणतं की यांची यांची मुलगी लागली. आणि त्याच्यामुळं भरतीचा रिझल्ट लागला की तिथूनच परभणीहून 5 किलो पेढे घेतले आणि सर्वांना वाटले गावात आल्याच्या नंतर. तर म्हणजे त्यांचा तो आनंद आणि इतकं तर म्हणजे त्यांच्या आईचा, वडिलांचा जो आनंद आणि त्यांचा जो पाठिंबा होता. 17 वर्षापूर्वी जे लोक बोलत होते पोलीस खातं चांगलं आहे का, पोलीस खात्यामध्ये ड्युटीला आपली मुलगी पाठवतात का, असे बोलणारेच परत माझ्याकडे जेव्हा ते कामासाठी यायचे किंवा पप्पाकडे जाऊन म्हणायचे तुमच्या मुलीचा नंबर द्या, आम्हाला पोलीस स्टेशनला काम आहे, तेव्हा वडील मला फोन करून म्हणायचे, बघ जे लोक तुला नाव ठेवत होते किंवा बोलत होते ते त्यांचंच काम आता पडतंय आणि तेच आता म्हणते तर मॅडम मॅडम म्हणून बोलते. तर त्याच्यामुळं कोण काय म्हणतंय आणि कोण काय बोलतंय त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, आपल्याला जे करायचं आहे ते ठामपणे करायचं. आणि त्या वडिलांच्या वाक्यामुळेच मी आत्तापर्यंतही कधीच कोणाचा विचार, कारण की आपलं मन निर्मळ आणि आपण जे करतो ते आपल्याला माहिती आहे, आपण काही वाईट करत नाहीत. बऱ्याचशा वेळेस की पुढे पण अडचणी आल्या तर तेव्हाही वडील असे खंबीर पाठीमागे उभे असायचे. तर त्याच्यामुळं मला असं कधी पण अभिमान व्हायचा, मला आई आहे, मला वडील आहे, तर मला या जगामध्ये माझ्या एवढी सुखी कोणीच नाही. तर आता फक्त देवानी माझे वडील घेऊन गेले, वडिलांची जागा तर कोणी घेऊ शकणार नाही आणि वडिलाचं जे स्थान आहे ते कायम माझ्या हृदयात राहील आणि त्यांचे विचार राहतील. आणि आता लढणार नाही तर आईसाठी आणि भावांसाठी सदैव त्यांच्या पाठीशी उभी राहील. आणि वडिलांना जेही आता वडिलांची फक्त एकच इच्छा होती, छोटा भाऊ भरतीला लागाव, तर आता जेही प्रयत्न करेल ते छोट्या भावासाठी आणि तो पण अभ्यास करतोय आता वडिलांच्या आशीर्वादाने, त्याच्या मेहनतीने. एकच म्हणजे नेहमी वडील म्हणायचे, पाचही लेकराचं माझ्या चांगलं झालंय, फक्त लहाना ज्ञानू तेवढा लागाव.
आता त्याचं म्हणजे ज्ञानूचं भरतीला लागलं की वडिलांचं हेही स्वप्न पूर्ण होईल. फक्त एवढं आहे की आता वडील सोबत नाहीत, पण वरतून ते पाहतील आणि त्यांचं जे स्वप्न राहिलेलं आहे तर ते पूर्ण करण्यासाठी ज्ञानू पण अभ्यास करतोय. आणि आता ठरवलंय, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे लढणार नाही. आणि आज 21 दिवस झाले तरी त्यांच्या आठवणी तर कायम आयुष्यामध्ये सोबत राहणार, पण कुठे ना कुठेतरी जशी आपलं मनात चलबिचल होते तशी कायम आहे. आणि मुलीचं आणि वडिलांचं नातं हे शब्दामध्ये कोणीच सांगू शकणार नाही. आत्ता जरी कोणी बाहेर विचारलं तुमच्या वडिलांना काय झालं तर टचकन डोळ्यात पाणी येतं. खूप सावरण्याचा प्रयत्न करते, पण वडील आहेत ना शेवटी, त्यांची जागा खरं जगामध्ये सर्व काही भेटेल पण आई वडील कोणीच कधीच देऊ शकणार नाही परत. त्याच्यामुळं ज्याचेही आई वडील आहेत त्यांनी खरंच त्यांना चांगलं सांभाळा, चांगलं बोला. आणि आईवडिलाला काही तुमची प्रॉपर्टी पाहिजे नसते, फक्त लेकरांनी त्यांना वेळ द्यावा, टाईम द्यावा आणि दोन शब्द बोलावं, हीच सर्व आईवडिलांची इच्छा असते. मला व्हिडिओमध्ये सांगण्याचा मुद्दा हेच की तुमच्या आईवडिलांची काळजी घ्या आणि त्यांचे स्वप्न पूर्ण करा. लोक काय म्हणतात याकडे लक्ष न देता आईवडील काय म्हणतात याकडे लक्ष द्या. आणि आईवडील कधीही तुमच्या हिताचंच पाहतात. आणि आईवडील, मला तरी वाटते कोणतेच आईवडील आपल्या मुलाचं वाईट होईल अशी इच्छा ठेवत नाहीत. सर्व आईवडिलाला वाटते माझ्या लेकराचं चांगलं व्हावं, तर लेकरांनीही आईवडिलाचा विचार करावा आणि त्यांच्याशी चांगलं बोला फक्त.